समर्थ, हर हर महादेव. तर आपण आता एक तुमच्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराज किंवा आपल्या आयुष्यात स्टक भूमिका का झालेली आहे, का आयुष्य आपलं थांबलेलं आहे, का नवीन काही घडत नाही आहे, का गोष्टी काही गोष्टी आपल्याकडून चुकत आहेत, आयुष्याला ग्रोथ का मिळत नाही आहे, सगळं शांत आयुष्य संपल्यासारखं का वाटत आहे, आयुष्यातल्या काही गोष्टी आपल्याला आपल्या आयुष्याचं काही काय ते कोडं असतं ते आपल्याला का सुटत नाही, कशामुळे सुटत नाही, काय झालंय किंवा काय घडतंय, स्वतः आपण काही गोष्टी चुकत आहोत का परमेश्वराने आपल्याला ते देणं दिलेलं आहे की आपण ह्या भूमिकेत राहावं, हे आपण आज या रीडिंगमध्ये बघणार आहोत. Queen of Cups, Ganpati Bappa Morya, Ace of Cups, Seven of Cups, Two of Pentacles, Page of Cups, Seven of Wands, V of Swords, Eight of Swords, Five of Cups. तर चला मी तुम्हाला आधी तुमची एनर्जी सांगते. ज्याला ही रीडिंग एनर्जी मॅच होते त्यांनी ही रीडिंग बघा, ज्यांना ही एनर्जी मॅच होत नाही आहे त्यांनी नाही बघितलं तरी चालेल. एनर्जी तर तुमची पूर्ण डाऊन आहे, तुम्हाला बॅलन्स करण्याची गरज आहे. स्टक सिच्युएशन झालेली आहे, कोणाच्या प्रॉपर्टीचा घरात वादविवाद चालू आहे, भावाभावात सुद्धा वाद इथं दिसत आहे. घरातल्यांच्या काही गोष्टी तुम्हाला प्रॉपर्टीमध्ये किंवा फायनान्शियलमध्ये, बॉसमध्ये, ग बॉससोबत सुद्धा तुमच्या काही गोष्टी पटत नाहीत, तुमचं जमत नाही, तुम्ही कुठेतरी नवीन जॉब बघत आहात, तुम्ही कंटाळलेला आहात त्या सिच्युएशनला, त्यातून तुम्हाला बाहेर पडायचं आहे, तुम्हाला यातून बाहेर पडायचं आहे, पण तुम्हाला समजत नाही आहे की हे सोडलं, हे सगळं जॉब वगैरे सोडून किंवा काही तुम्ही आता जे करत असाल त्यात त्या निगेटिव्हिटीतून तुम्हाला बाहेर पडायचं आहे, पण तुम्हाला बॅलन्स आत्ता नाही आहे. तर बॅलन्स करण्यासाठी काय करावं हे तुम्हाला असं बांधून घेतल्यासारखं झालेलं आहे. स्टक भूमिका तुमची झालेली आहे.
स्टक भूमिका तुमची झालेली आहे. काय करावं किंवा काय नाही हे तुम्हाला कळत नाही आहे. तुमच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स खूप आहेत. किती प्रॉब्लेम्स आहेत. या प्रॉब्लेममध्ये तुम्ही एकटे आहात. तुम्हाला सगळं हवं आहे, पण तुम्हाला जे हवं ते अचीव होत नाही, मिळत नाही आहे. काही गोष्टी घडत नाही आहेत तुमच्या आयुष्यात, पॉझिटिव्ह घडत नाही आहेत, पॉझिटिव्ह घडत नाही आहेत. तुम्ही या गोष्टी म्हणजे ह्या ड्रीम आहे तुमचं, ह्या ड्रीमकडे तुम्ही बघत आहात. तुमच्या काही गोष्टींना तुम्ही एक स्वप्न म्हणूनच बघत बसला आहात, कारण युद्ध तुमच्या आयुष्यात चालू आहे. हे युद्ध थांबत नाही तोवर तुम्हाला तुमचं हे ड्रीम कंप्लीट होणार नाही आहे. ड्रीम कंप्लीट होण्यासाठी तुम्हाला काहीतरी बॅलन्स केला पाहिजे. महत्त्वाचं आयुष्याला तुम्हाला हा बॅलन्स करणं गरजेचं आहे. तुम्हाला काय बरोबर किंवा काय चुकीचं आहे, मी काय केलं पाहिजे हे शांत डोक्याने विचार केला पाहिजे. फॅमि फॅ भविष्यासाठी किंवा आयुष्यात तुम्हाला ग्रोथ होण्यासाठी काही गोष्टी सोडाव्या लागणार, काही गोष्टी धराव्या लागणार. मला हेच पाहिजे किंवा मला तेच पाहिजे, मी हा जॉब करणार, हे करून चालणार नाही. जे ज्यात तुम्हाला सक्सेस मिळणार आहे, जे तुम्हाला पॉसिबल आहे किंवा आयुष्याला एक नवीन ग्रोथ देण्यासारखं काय असेल तर तुम्ही ते करू शकता. त्यात तुम्हाला यश आहे, कारण तो बॅलन्स करणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. तो बॅलन्स केल्यानंतर तुमच्या आयुष्यात एक नवीन, बघताय ना हे कप कप भरलेला कप आहे, स्वतः देव तुमच्याकडे घेऊन येत आहेत. पण तुम्ही बॅलन्स करायचा. तुम्हाला कोणत्या गोष्टी निगेटिव्हिटी आहे जी तुम्हाला ओळखायची आहे, कनेक्ट करायची आहे, त्यासाठी तुम्ही असं गोंधळून जायचं नाही. बॅलन्स करणं हा गरजेचंच आहे. बॅलन्स केला की तुम्हाला सगळ्या गोष्टी लक्षात येणार आहेत, त्या समजणार आहेत. शांतपणे विचार करून, भटकल्यासारखा मूड करून किंवा भटकल्यासारखे राहून हा चालले तसं चालू दे असं म्हणून चालणार नाही. जेव्हा तुम्ही हा बॅ बॅलन्स करणार तेव्हा स्वतः तुमच्याकडे सक्सेस चालत येणार आहे. तेव्हा तुम्ही ह्या मोडमध्ये येणार आहे. ह्या मोडमध्ये आल्यानंतर तुम्ही एका राजासारखे आयुष्य जगणार आहे जगणार आहे. आणि हे जेव्हा तुम्ही हा बॅलन्स होईल तेव्हा तुमचे हे प्रोसेस सुरुवात होणार आहे. त्यानंतर तुमची ग्रोथ कधीच थांबणार नाही. एकदा बॅलन्स होण्याची गरज तुम्हाला आहे. बॅलन्स झाला की तुम्हाला आयुष्यात ग्रोथ होत राहणार आहे. तुमच्या आयुष्यात भरपूर ओळखी होत जाणार आहेत किंवा फॅमिली जिथून तुम्हाला त्रास आहे. मला तर वाटतं की बॉसबरोबर कोणाचं पटत नसेल किंवा जमत नसेल किंवा घरच्यांबरोबर सुद्धा कोणाकोणाचे वादसुद्धा आहेत, मग प्रॉपर्टीच्या वादातून सुद्धा आहे की हां तू तुझं तुझं घर नाही किंवा माझं घर नाही, तू वेगळा राहा किंवा मी वेगळा राहा, ह्या अशा गोष्टीसुद्धा घडत आहे. तुम्ही कटकटी, रोजच्या कटकटीपासून सुद्धा तुम्ही कंटाळलेले आहात, त्रासलेले आहात. तुम्हाला हे सगळं नको झालेलं आहे. तुम्हाला तुम्हाला हे सगळं डिस्टर्ब करत आहे. ही गोष्ट तुम्हाला डिस्टर्ब करत आहे, हे तुम्हाला नको आहे, पण तेच घडत आहे जे तुम्हाला नको आहे. तुमचं स्वप्न आहे हे कप, हा कप क्वीनचा, हा तुम्हाला अचीव करायचा आहे. तुम्हाला मॅनिफेस्टेशन करून हे सगळं मिळवायचं आहे, पण तुमची भूमिका ही स्टक झाली आहे. तुम्हाला हे इतकं सक्सेस पाहून हे सगळं तुम्हाला हवं आहे. फॅमिली पाहिजे, ग्रो पाहिजे, जॉब वगैरे काय तुम्ही बिझनेस साईड बिझनेस किंवा बिझनेस करत असाल ते सगळं तुम्हाला हवं आहे. तुमच्या आयुष्यात सगळं तुम्हाला आहे, पण तुम्ही सगळ्या गोष्टी सोडून सगळ्या गोष्टी सोडून बॅलन्स करायचा. बॅलन्स केल्यानंतर तुमचा ह्या सहा महिन्यात, बरोबर सहा महिन्यात तुम्ही ह्या सिच्युएशनमध्ये असणार आहात. ही सिच्युएशन तुमची जेव्हा होईल तेव्हा तुम्ही सगळं तुमच्यापर्यंत येण येऊन पोचणार आहे. बघूया अजून काय तुमच्यासाठी आहे. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. रीडिंग रेझोनेट होण्यासाठी मॅनिफेस्टेशन करणे आणि व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला रेझोनेट होईल. रेझोनेट त्याशिवाय होणार नाही. जवळ तुम्ही मॅनिफेस्टेशन करणार नाही किंवा तुम्ही एनर्जी मॅच करणार नाही पूर्णपणे, तोपर्यंत तुम्हाला ही एनर्जी मॅच होणार नाही.